चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या मातंग समाजाच्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात पेटून उठली लहुजी शक्ती सेना. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या एका मातंग समाजाच्या अल्पवयीन मुलीवर चार नराधमाने केलेला अत्याचार व तिला जीवे मारण्याच्या उद्देशाने केलेल्या कृत्याची दखल घेत लहुजी शक्ती सेना पेटून उठली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी असित कांबळे यांची डॉक्टर रुपेश खडसे, पंकज जाधव, गौरव गवळी, उमेश बुजाडणे, रणजित पाटेकर, विनोद तिर्ले, संतोष वाघमारे, गजानन नागतोडे व अनेक लहुजी सैनिकांनी भेट घेऊन सदर प्रकरणांमध्ये आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व पीडित मुलींना संरक्षण मिळावे, न्यायालयात महिला न्यायाधीशामार्फत व जलद गती न्यायालयात प्रकरण चालविण्यात यावे अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. मातंग समाजावर होणारा अन्याय कदापि सहन करणार नाही, त्यासाठी वाटेल ते करायची तयारी आमची लहुजी शक्ती सेनेची आहे, असे विदर्भ प्रमुख डॉक्टर रुपेश खडसे यांनी म्हटले आहे. सदर प्रकरणात व्यवस्थितरित्या तपास सुरू असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी असित कांबळे यांनी सांगितले आहे.
सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र. खऱ्या अर्थानं चांदूर रेल्वे या तालुक्यामध्ये आमच्या एका गरीब मातंग समाजाच्या कुटुंबा गावामध्ये राहतो. त्यामध्ये एक पंधरा वर्षाची मुलगी, अल्पवयीन मुलगी, ते गावातील काही जातीवादी गुंड प्रवृत्तीच्या लोकांची तिच्यावरती नजर होती आणि एकोणतीस तारखेच्या रात्री ही घटना त्या मुलीला त्यांनी किडनॅप करून गाडीवर बसून गावाच्या शेताच्या कडेकडे दूर नेऊन तिच्यावर आळीपाळीने सामूहिक बलात्कार केला. खऱ्या अर्थानं आता लाडकी बहीण ही मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची योजना आहे. लाडकी बहीण पण इकडे मातंग समाजाच्या एका बहिणीवरती एवढा प्रचंड अन्याय होतो आहे, याच्याकडे देखील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे. याचबरोबर देशाचे केंद्रीय मंत्री, गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा जर हे मुलीला जर बलात्कार करून तिला जर मारून टाकत असतील तर डायरेक्ट फाशीची शिक्षा दिली पाहिजे. पण इकडे जर एका दमानं चार चार पाच पाच नराधम एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार करत असतील तर मी शासनाला आणि केंद्रीय मंत्र्यांना आणि राज्याच्या मंत्र्यांना विनंती करतो की तात्काळ अशा निर्घृण काम करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आणि लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आदरणीय आमचे तालुका अध्यक्ष, उपजिल्हा प्रमुख उमेशदादा भुजाळणे, तालुका अध्यक्ष विनोदजी तिर्ले, आमचे जिल्ह्याचे प्रसिद्धी प्रमुख आदरणीय संतोषभाऊ वाघमारे, तसेच आमच्या विदर्भाचे नेते आदरणीय डॉक्टर रुपेशजी खडसे आणि आमच्या राज्याचे राज्य उपाध्यक्ष सन्माननीय रणजितदादा पोटफोडे साहेब, हे आम्ही या ठिकाणी सगळे आता आलेलो आहोत. आदरणीय आमचे जिल्हे विदर्भाचे उपाध्यक्ष गजानन भाऊ ताकतोडे साहेब देखील आहेत.
आदरणीय आमचे महानगर अध्यक्ष गौरवभाऊ गवळी आहेत. आम्ही महत्त्वपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. आल्या आल्या आम्ही या ठिकाणचे चांदूर रेल्वेचे एस डी पी ओ आहेत अतिश कांबळे या साहेबांना आम्ही भेटण्याकरिता गेलो, पण ते तपासामध्ये आहेत. अर्ध्या पाऊण तासांनी ते आमच्याशी बसून सविस्तर या विषयावर चर्चा करणार आहेत. पण या प्रकरणामध्ये जर तातडीनं आरोपींवरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर त्यांना प्रकरण घेऊन त्यांच्यावरती न्याय मिळाला नाही तर मातंग समाज रस्त्यावर उतरून लहुजी शक्ती सेना या चांदूर बाजार एस डी पी ऑफिसमध्ये मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय लहुजी.
चांदूर रेल्वे ह्या पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या एका छोट्याशा गावामध्ये एक मातंग समाजाचा कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामध्ये पंधरा वर्षाची मुलगी तिचे आईवडील राहत होते. काही नराधामाने जातीवादी मातंग समाजाच्या मुलीवर अत्याचार करण्याच्या दृष्टिकोनातून तिला जवळपास पाचशे दिवसा अगोदर त्या मुलीला घेऊन एका शेतामध्ये गेलेत. शेतामध्ये तिच्या तोंडामध्ये रेती टाकली. रेती टाकून तिच्यावर अत्याचार केला. एका आडीपाडीने चार नराधामांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला आणि ही गोष्ट लपवण्यासाठी तिला जीवे मारायची धमकी दिली, परिवाराला जीवे मारायची धमकी दिली. अतिशय निंदनीय घटना असून सर्व तिच्या आजूबाजूचे लोक एकत्र होऊन त्यांना दबावाचा प्रयत्न केला, परंतु लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आज त्याच्यावर उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन इथे आम्ही आलो आणि त्या त्या गुन्हे त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी मजबूर केला आणि गुन्हे दाखल केले. जर ह्या नराधामांना तात्काळ ह्या ट्रॅक कोर्टामध्ये टाकून त्याच्यावर फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्याचा कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्या पीडित महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्या घरामध्ये एखाद्या कुटुंबाला नोकरी मिळाली पाहिजे, अशा तऱ्हेची आमची मागणी आज लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आशिषजी कांबळे I P S यांना आलो होतो. पण आशिषजी कांबळे आम्हाला पाणी वेळसुद्धा दिला नाही. परंतु आता जर ह्याला ह्या कुटुंबाला मातंग समाजाच्या कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर संपूर्ण जिल्हाभर आंदोलन करणार आहे आणि आंदोलन जर जर इथे ऐकलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्राभर मातंग समाजाची लहुजी शक्ती सेना ही आपले आपल्या स्टाईलनं आंदोलन करून इच्छा सरकारला सळो की पळो करणार नाही. कारण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि मुख्यमंत्री चांगलेले आहेत. ला बहीण लाडकी म्हणता एका बाजूला आणि बहिणीवर अत्याचार होत आहे, बहिणीवर चार चार लोक संभोग करतात आहे, नैसर्गिक संभोग करत आहे. आज आम्ही खपवून घेणार नाही आणि तेव्हा जास्तीत जास्त मातंग समाजावर अन्याय होत आहे. मातंग समाजाने अन्याय किती बघावा, कुठे कुठे लोक मातंग समाजाला गू चारतात, मातंग चारतात, अन्याय करतात. आज आमच्या महिला बहिणीवर पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलेला आहे. ही काळीमा फासणारी गोष्ट आहे. जर ह्या एस डी ओ पी ओनी आणि च्या पी एस आयनी पी आयनी जर आमचं तात्काळ त्याच्यावर कठोर कारवाई केली नाही तर आम्ही वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करून ह्या सरकारला सडोकी पडू करणार नाही.